नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान. कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला आलेले आहे. माझे जावई पत्रकार विजय भाऊ खावसे यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये आलेले आहे. पार्टी अत्यंत आभारी आहे. थोडेसे टाळ्या वाजवा. माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात. हा हेमंत टेलर यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहे. पार्टी अत्यंत अत्यंत आभारी आहे. भारत सोनपिपळे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान. कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. रुपये आलेले आहे. पार्टी अत्यंत आभारी आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं काय आहे? माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमा.
माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, कुंकू रमान, कुंकू लाविला. हा, बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे परमानंदजी नितनवरे यांच्याकडून सुद्धा ह्या गीतावर दोनशे रुपये आलेले आहे. पार्टी अत्यंत अत्यंत आभारी आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं काय आहे? माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. हा, सोनाक्षी गजबी यांच्याकडून, सोनाक्षी गजबेकडून पाचशे रुपये आलेले आहे. पार्टी अत्यंत आभारी आहे. आणि त्या मुलींचं सुद्धा काय म्हणणं आहे? माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.